हॅलो नमस्कार, मी सांची, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. सगळ्यांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांच्या चांगल्याचे स्वामी महाराज पूर्ण करत ही स्वामीचरणी प्रार्थना. हिंदू धर्मानुसार अमावस्येच्या दिवशी कोणत्याही प्रकारची शुभ कार्य करत नाहीत. पंचांगानुसार दोन हजार पंचवीसची फाल्गुन अमावस्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी येणार आहे, म्हणजेच उद्या आहे. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पृथ्वीचे रक्षक आणि पूर्वजन भगवान विष्णू यांची पूजा केली जाते. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळतात. धार्मिक मान्यतेनुसार फाल्गुन अमावस्येच्या दिवशी तुमच्या पूर्वजांच्या समोर पूजा केल्यास आणि त्यांच्या समोर दिवा लावल्यामुळे त्यांचा तुम्हाला आशीर्वाद मिळतो. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र स्नान केले पाहिजे. अडथळे तुमच्या आयुष्यामधील अडथळे कमी होतात आणि नकारात्मकता दूर होण्यास नक्कीच मदत होते. त्यासोबतच या दिवशी दिवा लावल्यामुळे तुमच्या घरातील पितृदोष दूर होण्यास मदत होते. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र स्नान केल्यामुळे तुमच्या आयुष्यातील पापांचा नाश होतो आणि तुमच्या जीवनात आनंद आणि सौभाग्य प्राप्त होते. सनातन धर्मग्रंथानुसार फाल्गुन अमावस्येच्या दिवशी घरामध्ये दिवे लावणे शुभ मानले जाते. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी काही विशेष ठिकाणी दिवे लावल्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व गोष्टी सकारात्मक होतात. या अमावस्येच्या दिवशी दिवा लावल्यामुळे तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच या दिवशी तुमच्या पूर्वजांची पूजा केल्यामुळे तुमच्या आयुष्यात आनंद नांदतो. या अमावस्येच्या दिवशी कोणत्या ठिकाणी दिवा लावणे शुभ मानले जाते जाणून घेऊया. तर सत्तावीस फेब्रुवारी रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटांपासून ते अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी सकाळी सहा वाजून चौदा वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. अशा परिस्थितीत अमावस्या सत्तावीस फेब्रुवारी रोजी साजरी केली जाते. आर्थिक चणचण दूर करण्यासाठी फाल्गुन अमावस्येचा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करा आणि त्याच्याजवळ एक दिवा लावा. तसेच जीवनात आनंद आणि शांतीची कामना करा. असे मानले जाते की या उपायाने आर्थिक समस्यांपासून लवकर मुक्तता मिळते आणि पूर्वजांचे आशीर्वाद सुद्धा प्राप्त होतात. फाल्गुन अमावस्येच्या दिवशी खऱ्या मनाने पितृसूक्ताचे पठण करा. याशिवाय फाल्गुन अमावस्येच्या दिवशी पवित्र नदीत स्नान केल्यानंतर किंवा घरीही स्नान केल्यानंतरला पितरांना आणि सूर्यदेवाला जल नक्कीच अर्पण करा. तसेच दिवे दान करा. असे मानले जाते की दिवे दान केल्याने अकाली मृत्यूची भीती आपल्या मनी राहत नाही. तसेच पूर्वजांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात.
जर तुम्हाला देवी लक्ष्मीला प्रसन्न करायचे असेल तर फाल्गुन अमावस्येच्या दिवशी घराच्या मुख्य दारावर देशी तुपाचा दिवा लावा. जर तुम्हाला देशी तुपाचा दिवा लावणे शक्य नसेल तर तुम्ही मोहरीच्या तेलाचा दिवा नक्कीच लावू शकता. एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी की दिवा लावल्यानंतर घराचा मुख्य दरवाजा बंद करू नये. हा उपाय केल्याने धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्या घरातील आर्थिक कोणतीही अडचण असू दे, आर्थिक अडचण कोणतीही असू दे, नक्कीच आपले ती अडचण दूर होते आणि आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होते. त्यासोबतच तुमच्या घरामध्ये सकारात्मकता नांदते आणि घरातील सदस्यांमध्ये सुख, शांती आणि समृद्धी राहते. त्यासोबतच तीळ, गूळ आणि मैद्याचे गोळे बनवून पितरांना अर्पण करा. जसे मी आधी सांगितलं, पितरांना पाणी अर्पण करायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला काळे तीळ टाकून ते पाणी पितरांना अर्पण करायचं आहे. त्यासोबतच या दिवशी गरजूंना अन्न, वस्त्र आणि दक्षिणा दान करा. भगवान शिवाची आराधना करा आणि महामृत्युंजय मंत्राचा जप करा. त्यासोबतच पितरांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी ओम पितृगणाय विद्महे जगतधरिणी धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात ह्या मंत्राचा नक्कीच जप करा. म्हणून उद्याच्या फाल्गुन अमावस्येला हे सगळे उपाय तुम्हाला करायचे आहेत. जेवढे जमेल तेवढे तुम्ही करू शकता. आणि पितरांचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी मी सांगितल्याप्रमाणे पितरांची तुम्हाला पूजा करायची आहे, त्यांचं स्मरण करायचं आहे, त्यांच्या नावाने एक दिवा लावायचा आहे आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून हा जो मी आधी तुम्हाला मंत्र सांगितला आहे त्या मंत्राचा तुम्ही जप करायचा आहे. तुम्ही सगळे दिवस पितरांची पूजा करत असाल तर अतिउत्तम आहे, पण सगळ्यांना ते शक्य होत नाही, तर निदान अमावस्येच्या दिवशी पितरांची सेवा करायला विसरू नका. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.